तर 5 महिने झाले ऊसाची, आता जवळ आहे जरा पुढे. आता ऊसाचा फुटवा बघितला, बरोबर नाही? ऍक्च्युली ऊसामध्ये योग्य अंतर आहे 4-4.5 फुटाची सरी पाहिजे, बरोबर नाही?
बरोबर.
4.5 4.75 फुटाची सरी पाहिजे. ऊसातलं अंतर जे डोळ्यातलं असेल ते 1 ते 1.25 फुटात पाहिजे. तर लागवड करताना तुम्ही काय आपलं डोळा पद्धत केलेली आहे की आपलं रेग्युलर बेणं लावता?
नाही, जी रेग्युलर पद्धतीची केलेलं आपण जे बेणं छाटून करतो त्या पद्धतीनं लागवड केलेली आहे.
अच्छा, बरोबर.
ते 4.5 फुटाची सरी आणि आपण गॅप देऊन केलेलं अंतर हे जवळजवळ ना 2 टेपरांमधलं अंतर अर्धा फूट सोडलेलं आहे.
अच्छा, तर म्हणजे एवढंच वीतभर अंतर सोडलं, बरोबर.
हा, इथभर सोडलेलं आहे.
तरी पण जर बघितलं मध्ये या जरा थोडंसं, तर ऊसात कुठंच गॅप नाही आहे बघा.
त्याची ऊसाचं हो हो.
प्रत्येक कांडीला चांगला ऊस फुटलेला आहे, डोळे भरपूर आहे आणि एकसारखी वाढ आहे.
आता
आता 5 महिन्याचा ऊस आहे, तर 5 महिन्याच्या ऊसाच्या मानाने जर बघितलं तर अतिशय सुंदर. आता आपण उभं राहिलं,
नाही, आता आपण आहे ना उन्हाळा चालू आहे आता ना, तर आपल्याला
हो बरोबर येते. आता माझ्या मते 6 फुटाचे हाईट आपल्यापेक्षा ऊस वाढलेला आहे, बरोबर.
हा ऊस वाढलेला
आणि आता बघा मध्ये पण बघा, आता इथे जर बघितलं तर साधारण 2-2 3-3 कांडे आपण आलेले आहे. आता जो म्हणतो आपण मातीचं पोषण झालं पाहिजे, बरोबर नाही? तर हे बघा मातीचं पोषण जे म्हणतो की आपण भुसभुसपणा असं इथं बघा, बघा ही माती कशी झालेली, एकदम सुपीक झालेली, बरोबर की नाही?
आणि ऊसाची कांडी जाडी.
म्हणजे जे आपण ऑर्गॅनिक जे वापरतोय कृषीधन वगैरे, तर याचे रिझल्ट तुम्हाला दिसत आहे, बरोबर की नाही? तर आता पहिल्यापासून काय ट्रीटमेंट केलेली आहे यामध्ये?
आपण ज्यावेळेस ऊस लागवड केली त्यावेळेस एकरी आपण 15 बॅग आहे ना कृषीधनच्या आहे, 4 बॅग ग्रीन भूमीच्या, एन बुस्टरच्या 3 बॅग आहे.
बरं, ओके.
असा बेसल डोस करून आपण SSP वापरलेलं याला एकरी 2 बॅग आहे.
सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे आपण जो 80-20चा फॉर्म्युला आहे तो आपण देतोय, बरोबर?
हा, असे एकरी हो. आणि रासायनिकमध्ये SSPचा वापर केलेला आपण सुरुवात म्हणजे अशा प्रकारे पहिला डोस झालेला आहे म्हणजे ज्या लागवडीच्या वेळेस.
बरं, हां, ओके. त्यानंतर
त्याच्यानंतर आपली बाळभरणी राहते छोटी, तर तिसऱ्या महिन्यामध्ये आपण याला परत 10 बॅगा कृषीधनच्या आणि 4 बॅगा ग्रीन भूमी, परत 24-24ची एक बॅग आणि एक आणि एन बुस्टरच्या हा 2 बॅग आहे.
एन बूस्टर वापरले, बरोबर. म्हणजे SBTचे
म्हणजे एक रासायनिक 10% आपण रासायनिक वापर, हा नाही 10% आता आपलं हो, कारण तिसरं वर्ष आपलं ऊसाचं आणि आपण मागच्या वर्षी पण 100 टनाच्या पुढं ऊस काढला आपला व्हिडिओ पण येतो.
10 ते 20% रासायनिक केलेले, बरोबर. आत्ताच्या ह्याच्यात 10%. बरं, हो हो, बरोबर.